हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही थंबनेल पाहिलाच आहे, एकदम वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला दोडक्याची भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला जे रेग्युलर चमचे असतात पोहे खाण्यासाठी आपण जे वापरतो तो एक चमचा आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ते तीळ चांगले असे खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजलेले आहेत ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. अगदी तांबूस रंग येईपर्यंत खोबरंसुद्धा अगदी छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस वापरलेला आहे, म्हणजे हे खोबरं मी किसून घेतलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही खोबरंसुद्धा अगदी तांबूस रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. तर खोबरंसुद्धा आपण काढून घेऊया. खोबरं भाजलं की इथे मी छोटी वाटी शेंगदाणे घेतले होते, तर आपल्याला शेंगदाणेसुद्धा अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम वेगळ्या पद्धतीचा आहे व्हिडिओ, अगदी शेवटपर्यंत पहा. तर शेंगदाणेसुद्धा अगदी छान भाजलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण सगळे काढून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन दोडके घेतलेले आहेत, वजनी आहे तर हे दोनशे ग्रॅम दोडके आहेत. तर आपल्याला दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा दोडक्यांची साल काढून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पहा, बोलता बोलता दोडक्याची सालसुद्धा काढून झालेली आहे. तर आपल्याला दोडक्याचे तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी खूप जास्त छोटे नाही केलेले, थोडेसे मोठे मोठेच तुकडे दोडक्याचे केलेले आहेत. तर इथे पाहू शकता एका दोडक्याचे मी चार तुकडे करून घेतलेले आहेत. तर तसेच आपण दुसऱ्या दोडक्याचे सुद्धा तुकडे करून घेऊया. अगदी वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला अजिबात आपण या रेसिपीसाठी पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर इथे पहा दोन्हीसुद्धा दोडके कट झालेले आहे. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने दोडक्याला मध्ये चीर द्या. तर इथे पाहू शकता मी अगदी मधोमध दोडक्याला चीर दिलेले आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सगळे दोडके चिरून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळे दोडके आपले चिरून झालेले आहे. तर दोडके कट करून झाल्यानंतर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि कट केलेले दोडके सगळे आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत. तर चला दोडक्याचं साईडला ठेवूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या. इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या होत्या मी. त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जे आपण शेंगदाणे, खोबरं, तीळ भाजून घेतलं होतं ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे जरासं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी जाडसर हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये हे सगळं वाटण मी काढून घेते.
तर एका प्लेटमध्ये सगळं वाटण काढल्यानंतर आपण काही इथे मसाले वापरणार आहोत. तर इथे पाहू शकता एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी छोटा चमचा हळद घातलेली आहे. हळद घातली की इथे मी एक चमचा भरून गोडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही गोडा मसाल्याच्या ऐवजी कोणताही गरम मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर सगळे मसाले घातले की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अगदी आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. इथे मी हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. आपण या रेसिपीसाठी एक सुद्धा पाण्याचा थेंब वापरणार नाहीये. तर इथे पाहू शकता सगळा मसाला अगदी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोडक्याला आपण जिथनं चीर दिली होती त्या ठिकाणी आपल्याला हा मसाला भरायचा आहे. तर इथे मी दोन्ही हाताने असं बघा अंगठ्याने हा मसाला आपल्याला दोन्ही बोटांनी हा मसाला छान अगदी व्यवस्थित प्रेस करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे दाबून हा मसाला छान व्यवस्थित गच्च असा दोडक्यामध्ये भरायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता मी अंगठ्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित हा मसाला दोडक्यामध्ये भरून घेतलेला आहे. आपले जे दोन्हीसुद्धा अंगठे असतात त्या दोन्ही अंगठ्यांनी हा मसाला दोडक्यामध्ये थोडासा हळूहळू हाताने प्रेस करायचा, म्हणजे अगदी मसाला ह्या दोडक्यामध्ये व्यवस्थित बसतो. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तर एका साईडला इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका. पाणी ठेवलं की आपल्याला त्यावरती चाळण ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक एक दोडका ठेवायचा आहे. चाळण ठेवण्यासाठी इथे मी कढईचा वापर केलेला आहे. का तर तो मी तुम्हाला पुढे सांगतेच, व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा. तर एक एक दोडका करून इथे मी सगळे दोडके चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. कढईमध्ये खूप जास्त पाणी ठेवू नका, कारण आपण चाळण ठेवलेली आहे आणि ही कढई पसरट असते, त्यामुळे चाळण अगदी आतमध्ये जाते, त्यामुळे अगदी कढईमध्ये पाणी आपल्याला कमी ठेवायचं आहे. तर सगळे दोडके चाळणीमध्ये ठेवायचे आणि आपल्याला छान व्यवस्थित झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं आपल्याला दोडक्यांना छान अगदी वाफ घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता दोडक्यांना अगदी छान व्यवस्थित वाफ बसलेली आहे. मला हे दोडके शिजवायला अगदी पाच मिनटं लागलेले आहे. का तर मी तुम्हाला सांगते, या ठिकाणी मी कढईचा वापर केला होता. कढई ठेवल्यामुळं लगेच ही चाळणीला वाफ बसते आणि दोडकासुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. काही वेळेस काय होतं, आपण मोठं पातेलं ठेवतो, त्यावरती चाळण ठेवतो आणि वाफ बसायला खूप वेळ लागतो, म्हणून या ठिकाणी मी कढईचा वापर केलेला आहे. तर चला दोडक्याचं एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये इथे पाहू शकता मी एकच चमचा भरून तेल वापरलेलं आहे.
तर तेल गरम झालं की तेलामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे, छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि छान अगदी व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि जो आपला दोडक्यामध्ये भरलेला मसाला उरला होता तर आपण तेलावरती घालून तो अगदी एक मिनिटभर परतणार आहोत. तुम्हाला जर दोडक्यामध्ये अजिबातसुद्धा तेल नको असेल तर तुम्ही तसंसुद्धा खाऊ शकता. तर अशी फोडणी दिली तर दोडक्याला अगदी भन्नाट अशी चव येते. मसाला दोन मिनिटभर परतला की आपण जे दोडके शिजवून घेतले होते ते आपल्याला कढईमध्ये घालायचे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. खूप जास्त जोरजोरात नाही हे करायचं, उलटणं लावायचं, कारण त्यामुळे दोडक्यातला मसाला बाहेर येऊ शकतो. अगदी हलक्या हाताने आपल्याला छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटं तेलावर आपल्याला छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण तेलाचा सुद्धा वापर कमी केलेला आहे किंवा कुठेसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पण अगदी भन्नाट चवीचा हा दोडका तयार होतो. तर पाहू शकता दोन मिनटं मी तेलावर छान व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. दोडका खरंच खूप सुंदर होतो आणि ज्यामध्ये आपण ती फोडणी दिलेली आहे त्यामुळे अतिशय खायलासुद्धा छान लागतो. तर दोन मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त हा गरमागरम दोडका भाकरी संग किंवा चपाती संग किंवा वरण भातासंगसुद्धा तुम्ही तोंडी लावायला खाऊ शकता. तुम्ही हा दोडका प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. यामध्ये आपण कुठे पाण्याचा किंवा कांद्याचा किंवा टोमॅटोचा सुद्धा वापर केलेला नाही. फ्रीजच्या बाहेर म्हटलं तरी अगदी आरामात आठ दिवस आरामात टिकतो. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा नक्कीच शेअर करा. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.